सोडा गाड्या सोडा आणि सुटला. गड क्रमांक या मैदानातला त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात या ठिकाणी रणसंग्राम चालवला. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला आणि अतिशय सुंदर. घ्या चव्वेचाळीस लावून घ्या.
अप्पा. गट क्रमांक त्रेचाळीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक त्रेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न सचिन शेठ पांढरे, शुभम शेठ दर्शिले, झिरो सात झिरो सात फौजी ग्रुप पुनावळे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चव्वेचाळीसची बैलगाडी मालक आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह घेण्यासाठी स्टेज पशी यायचं आहे. वळला चव्वेचाळीस, वळला चव्वेचाळीस सुटण्यासाठी सज्ज.
या हो गाड्या सोडणारे बाहेरून या. अय गाड्या सोडून येणार. एक नंबर तास आणि सात नंबर तास चावले. या सगळे मनानं बाहेर या.